या सगळ्या गदारोळामध्ये दिशाला न्याय मिळावा म्हणून लढणाऱ्यांचे काही प्रश्न आहेत ज्याची उत्तरं अद्याप आलेली नाहीत. लक्षात घ्या की दरवेळेला महाराष्ट्र विधिमंडळाचं अधिवेशन सुरू असतानाच दिशा सालियन प्रकरणाच्या बातम्या कशा काय येतात. सध्याची माहिती 3 जुलै 2025च्या रोजी आली आहे, म्हणजे पावसाळी अधिवेशन सुरू असताना. या आधी याच संदर्भातली आणि अशाच प्रकारचं वातावरण निर्माण करणारी माहिती 20 मार्च 2025ला आली होती, ज्या सुमारास अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होतं. दर अधिवेशनामध्ये ठाकरे समर्थक क्लीन चिट मिळाल्याचा दावा करतात, तो कशाच्या आधारावर हा प्रश्नही आहेच, कारण दिशा सालियनच्या मृत्यू प्रकरणातला अंतिम अहवाल अद्याप आलेला नाही, न्यायालयानं अंतिम सुनावणी केलेली नाही आणि पोलिसांनी या प्रकरणामध्ये सादर केलेले अहवाल अद्याप न्यायालयानं स्वीकारलेले नाहीत.